टाकळी येथे सापडलेल्या 75 वर्ष वयाच्या अज्ञात वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुप येथील मुस्लिम तरुणांनी हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार केले. मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापडलेल्या बेवारस मृतदेहावर येथील उस्मान नदाफ व त्याचे सहकारी सामाजिक जाणीवतेतून अंत्यसंस्कार करतात. टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर गावचे शिवारातील बोदलप्पा मदगोंडा दिवटे यांच्या शेतात 29 मार्च रोजी 4 वाजता अज्ञात वृद्धाचा मृतदेह आढळला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी ग्रेड PSI Sandeep Kashid यांची पंचनामा केला, तेव्हा हा वृद्ध इसम मयत अवस्थेत उताण्या स्थितीत पडलेला आढळला. त्याच्या अंगातील शर्ट व धोतर याची झडती घेतली, मात्र ओळख पटवणारा एकही पुरावा आढळून आला नव्हता. त्यामुळे त्याची मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली. मंद्रुप पोलिसांनी सदर मयताच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. उष्माघात व भूकबळीने मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. पोलिसांनी शोध घेऊनही त्याची ओळख पटली नाही. त्यामुळे पाचव्या दिवशी सदरच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला. मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयातील शवगृहातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड, पोलीस शिपाई संदीप काळे, विशाल कर्नाळकर यांच्या उपस्थितीत बाहेर काढला. मुस्लिम समाजाचे तरुण उस्मान नदाफ, आसिफ शेख, सैफन नदाफ, आरिफ नदाफ यांनी तिरडी बांधली. त्यांना अनिल टेळे, सिद्धाराम कुंभार, मल्लिकार्जुन जोडमोटे, अमोघसिद्ध लांडगे, बबलू शेख, शिवराज मुगळे यांनी मदत केली. त्यानंतर मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील स्मशानभूमीत दफनविधी करण्यात आली. यावेळी हिंदू पद्धतीने सर्व धार्मिक विधी करण्यात आले. उस्मान नदाफ मित्र परिवाराने तिसऱ्यांदा बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. मुस्लिम तरुणांनी सामाजिक जाणीवेतून केलेल्या या कामाचे कौतुक होत आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.